तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आज आहे आपला चेकआउटचा दिवस आणि आज छान असं ऊन पडलं आहे. आजचा व्ह्यू एकदम जास्त क्लिअर आहे. आता आपण सगळे तयार होऊ. सगळे उठलो आहे, फक्त अर्णवी बाकी आहे. अर्णवी अजून उठलेली नाही आहे. तर आता रेडी होऊ. तर आज पण आपण थोडेफार फिरणार आहोत, तर व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपण रेडी झालेलो आहोत आणि चाललेलो आहोत ब्रेकफास्ट करायला. सामान वगैरे सगळं गाडीमध्ये लोड केलं आहे आपण, लगेज वगैरे. बाकी सगळे गेले थोडे ब्रेकफास्ट करायला. तर ब्रेकफास्ट करू आणि त्याच्यानंतर इथून मग फिरायला निघू. काल आपण सावित्री पॉईंटला गेलेलो आणि खतरनाक धुक्यामध्ये आणि पावसामध्ये आपली गोची झालेली. मला काल जायचं होतं एलिफंट हेड पॉईंटला, पण तिथे मी आज जाणार आहे. तर आपण आता इकडे नाश्ता करून एलिफंट हेडकडे जाणार आहोत. मस्त तिकडे सगळं क्लायमेट वगैरे, वेदर, व्ह्यू एन्जॉय करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पुढची जर्नी आपण कंटिन्यू ठेवणार आहोत. तर आज इथे बफे सिस्टम आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला भुर्जी आहे, त्याच्यानंतर तिकडे मिसळपावचा पण ऑप्शन आहे. तर आपण आता भुर्जी घेतलेली आहे, कॉफी वगैरे मागवलं आहे. तर आता लास्ट बट not least, कारण आपण दोन दिवस झालं ट्राय करतोय ह्याचं, आपल्याला पूल खेळायचा होता पण आपल्याला चान्स मिळत नव्हता. पण आता चेकआउट करायच्या पहिले आपण खेळून निघू इथून. बघा,
तो ये
तर मस्तपैकी पूल टेबल वगैरे आता खेळलं आहे आणि आता बिल पण पे केलं आहे, चेकआउट करतो आहे. रिजनेबल रेट्स आहेत, ॲज पर सीझन पण डिपेंड करतं काय रेट्स आहेत ते. आणि आता आपण इथून चाललेलो आहोत एलिफंट हेडला, त्याच्यानंतर मॅप्रो गार्डन वगैरे पण आपण कवर करणार आहोत. आणि बघूया चीज फॅक्टरीमध्ये पण जायचं आहे, मंजितला चीज फॅक्टरीमधून काहीतरी शॉपिंग करायचे. तर <laughs> तर चला आता निघूया इथून. फोटो सेशन पण करायचे आज, है ना? फोटो. तर मित्रांनो, फायनली आपण निघालेलो आहोत हॉटेलवरून आणि इथे बघा सुंदर असं जन्नी मातेचं मंदिर आहे आणि मंदिराच्या समोर गाय आणि तिचं वासरू आर्टिफिशियल लावलेली आहे, पण एकदम ओरिजिनलच दिसते ती. तर आता इथून आपल्याला अर्धा तास दाखवत आहे एलिफंट हेड पॉईंटला पोचायला. तर आता शॉपिंगची सुरुवात झाली आहे. राधिका गेले इथे काहीतरी मातीची भांडी वगैरे घ्यायला आणि टायरमध्ये हवा कमी झालेली, त्यामुळे मी ही मोटर ठेवतो नेहमी. ते कुठे पण तुम्हाला पंक्चर वगैरे पण झाली ना तरी ट्यूबलेस टायर असेल तर हवा भरून तुम्ही कंटिन्यू करू शकता जर्नी तुमची. परत टायर वगैरे चेंज करत बसायची गरज नाही. आणि इकडे लाईनीमध्ये अशी सगळी दुकानं आहेत आणि हा रस्ता आता जाईल मॅप्रो गार्डनकडे आणि महाबळेश्वरकडे. आपण जाऊ थोड्या वेळात.
इथे ही पण शॉपिंग तुम्ही करू शकता जर तुम्हाला मातीची भांडी वगैरे आवडतात तर. तर आपण आलेलो होतो आता मॅप्रो गार्डनला. आता यांना काहीतरी शॉपिंग करायचे आणि फोटो सेशन करूया. आणि हे नवीन चालू झालेलं आहे, मी गेल्या ब्लॉगमध्ये पण दाखवलं तुम्हाला, पण तेव्हा आम्ही संध्याकाळी आलेलो. मेक your own मजाना चॉकलेट हे नवीन चालू झालं आहे यांचं. हे बघा, तो पूछते ना क्या है. We we हे काय आहे मेक your own chocolate म्हणजे?
ते तिथे तुम्हाला बनवायचं आहे समोर चॉकलेट.
तिकडे ओके,
तीन चॉकलेट आहेत, एक चॉईस करायचं आहे कोणतं पण, आणि तीन टॉपिंग्स टाकून तुम्हाला स्वतः चॉकलेट बनवायचं.
हां हां, अच्छा, म्हणजे स्वतःच्या फ्लेवरच्या नुसार बनवू शकतो ते.
बनवायला दहा मिनटं लागतील चॉकलेट.
ओके, बनवायला दहा मिनटं लागतात.
हां, आणि सेट व्हायला अर्धा तास लागतो.
अच्छा, वहाँ पे जितना फ्लेवर्स है ना, तीन फ्लेवर्स है, तो वो फ्लेवर्स में से तेरे को तेरा चॉइस का बनाने का है और बनाने को दस मिनट लगता है, फिर उसको उन लोग वो कर दे फ्रीज, उसके लिए आधा घंटा लगता है टोटल. हे बघा अशा प्रकारे. आणि इकडे आहेत गेम्स. नाही बघा, तो गेम बाबू लास्ट टाइम खेळलेली. ओ जीत गए वो. हम्म. तर मी आणि म्हणजे त्या दिवशी जिकडे हरलेलो, आज आपण तिकडे परत आलेलो आहोत. आणि आज राधिका ट्राय करणार आहे. बघूया बाबूला टेडी मिळतोय का. तिकडे तो बॉलवाला गेम आहे, इथे बॉटलवाला आहे, बॉटल उभी करायची आहे बघा.
मी जेवले नाही, मला चक्कर इथे आले.
तर आता राधिका हा गेम ट्राय करते बॉटल उचलायचा. Let's see. आज एक तरी टेडी घेऊन जायचं इथून. तर परत एकदा ट्राय करतोय आपण. पाच चान्स घेतले तर आपण पाचशे रुपये पाच चान्स. बेस काय हो.
हाँ वैसा जाना चाहिए गया. तर मित्रांनो, आता आपण मॅप्रो गार्डनवरून निघालेलो आहोत आणि चाललेलो आहोत एलिफंट हेड पॉईंटला. आणि मस्त असं ऊन पडलेलं आहे, पण होप सो तिकडे पाऊस नसावा, कारण क्षेत्र महाबळेश्वरला हवामान कधीही चेंज होतं, कधीही पाऊस सुरू होतो तिकडे. आता मॅप लावलेला आहे आपण, होप सो मॅप आपल्याला बरोबर घेऊन जाईल. तुम्ही इकडे आले ना, असे डबल पार्किंग करू नका. अशा डबल पार्किंग केल्यामुळे इकडे गाड्या सगळ्या ट्रॅफिक जाम लागले. अशा मूर्खासारखे पार्किंग करतात लोक. ओ दाबा थोडी इकडे, इकडे दाबा. तर मित्रांनो बघा, तुम्हाला इथे ना कॉर्नरला अशी पार्किंग आहे स्पेशियस, तर त्यामुळे तिकडे रस्त्यावर डबल पार्किंग करू नका, भरपूर गोंधळ होतो आणि ट्रॅफिक जाम होते उगाचची. आता आपण जाऊया एलिफंट हेडकडे. अर्णवीला ह्याच्यावर बसायचं आहे. वाव, किती क्यूट आहे.
इसका मुंह में थुक्की है,
ये काटे का?
नहीं काटेगा, खाता ही नहीं है ना।
अरे जाते वक्त बैठेंगे ना पक्का.
ये उल्लू बनाता मुझे।
वाव, क्या व्यू है रे, कसला भारी व्ह्यू आहे बघा इथून.
हम लोग को ना ये लोग को खाना देना चाहिए।
इथे ना मस्त असा व्ह्यू तुम्हाला एन्जॉय करायला मिळतो. आपण इकडे माकडं खूप आहेत, तर तुमच्या हातामध्ये काही खाया पियाचं घेऊन येऊ नका कधी, कारण ते तुमच्या हातातून घेऊन जातील, किंवा पिशव्या वगैरे आणू नका. खास करून लहान मुलांच्या हातामध्ये काही देऊ नका. इथे भरपूर माकडं आहेत. अरे वा, ही गोलमालवाली बाईक इथे आली काय? हे गोलमालवाला बाईक, हे वॉटरफॉल देख, हा मस्त वॉटरफॉल आहे बघा समोर. हम्म, कडक एकदम.
हाँ, बाबू का लेंगे.
बाबू इधर देखो, बाबू बाबू बैठ रहे, हॉर्स राइडिंग कर रहा है.
हाँ नहीं, उसको पूछा मैंने, बात किया हम लोग ने, उधर पर बैठा.
पुष्पा पे बैठ रहे हैं, पुष्पा राज पे. पुष्पा राज झुकेगा नहीं. इधर करो, इधर करो, एक बार करो ना ऐसा,
ए करतोय एक बार, ए करतोय एक बार, ए करतोय एक बार. ओय.
देखो झुकेगा नहीं कर रहा करना वीडियो के लिए.
ऐसा करो, ऐसा करो ना. फायर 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 है. हॉर्स राइडिंग कर रहे हैं Mahabaleshwar में सर.
तर आता अर्धी व्लॉगिंग दादांनी केलेली आहे ते आपली, आणि हॉर्स रायडिंग एन्जॉय करूया.
हो,
मला खूप भीती वाटते घोड्याची, तरी मी बसलो <laughs> बापूसाठी.
कुठे जायचं सर? पॉइंटला जायचं का रोडलाच मारायची राईट?
पॉईंटला जाऊया ना,
पॉइंटला जायचं. चालेल. ठीक आहे, पॉईंट बी होईल तुमचा.
तीनशे रुपयेच ना?
हो,
हा,
दादा दादा ये
तगडक तगडक तगडक. हा
हो सर.
हॉर्स ने ना फूल लगाया ना, वो क्यूट लग रहा है.
हा
हो
उधर वो छोटा बड़ा है, इधर गई थी.
हा,
दादा, एक minute.
Hello guys, welcome to my vlog. Thank you.
घोड़े ने अपना कान टेढ़ा किया.
हा,
वो सीधा किया, देखो जॉईंट किया.
नैनीताल नंतर आज पुन्हा एकदा घोड्याची राईड.
हा हा, तिकडे ते
ये वापस से क्या?
ही लास्ट केलेली नैनीतालला, तिकडे नैनीताल.
छोटे छोटे घोडे असतात सर.
हा, हे तुमचे प्रॉपर आहेत एकदम.
हो, तिकडे छोटे असतात ते. हा, हे प्रॉपर आहेत घोडे आपले.
हे राजस्थानचे आहेत ना?
हो, हे राजस्थान मारवाड ब्रीड आहे.
मारवाड ब्रीड, हो बरोबर.
मारवाड ब्रीड मध्ये असे मोठे मोठे येतात. काठेवाडीमध्ये बी येत नाहीत.
अच्छा, काठियावाडी वेगळी ब्रीड आहे काय?
काठेवाड, हा हो, वेगळी ब्रीड आहे ना ती.
ही मारवाड आहे.
ही मारवाड ब्रीड आहे. चले. हा हा, ते कॅमेराला हे करतात ना, अचानक आला ना ते.
अच्छा अच्छा, तो कॅमेराला घाबरतोय का? हा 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 हा, त्याच्या डोळ्यात. हा कोणता पॉईंट आहे? हे तेच ना, कॉर्नर कॉर्नर ते.
नाही, सांगतो ना तुम्हाला, आता मेन पॉईंट आहे सर महाबळेश्वर.
हा हा वाला
हा, ते समोर निडल पॉईंट म्हणतात त्याला.
Needle point.
Needle म्हणजे आपल्या सुईला कसं होल असतंय तसं होल आहे.
हा हा, ओके.
आणि त्याच्याच पुढचा आकार बघा डोंगराचा, एलिफंट आहे. हातीची सोंड असते ना तसा आकार आहे.
दिख रहे सर तो देखो एलिफेंट का, एलिफेंट का ट्रंक रहता है ना, सोंड असते तसे.
वरून असा गोल झालेला आहे. आणि हत्ती बसतात अंबारी, ज्या टाईपमध्ये राजे माझे बसतात ना
हा, ती वरती.
दादा दादा
हातीवरती, तशी ती वरचा केट्स पॉईंट आहे.
हा,
तर ही खाली नदी दिसते आपल्याला, ही खालची कृष्णा नदी आहे. इथलं मंदिर बघितलं तुम्ही शंकराचं?
अच्छा, ही कोल्हापूरकडे जाते कृष्णा नदी ती.
हो हो, कोल्हापूर, कर्नाटक, सांगली असं पुढे जाते ती.
शंकरांचं मंदिर बघितलं क्षेत्र Mahabaleshwar चं.
हो, ते मंदिरातनं उगम आहे ह्या नदीचा. अजून पुढे कर्नाटक, आंध्रा, विजयवाड्याला एंड आहे.
हां बरोबर.
इथे वरती समोर बघा टॉपला तो काळा दगड दिसतो आपल्याला, तो किल्ला आहे महाराजांचा, अर्धावट किल्ला आहे, कमळगड नाव आहे त्याचं.
हां हां. अच्छा, कमळगड, ओके.
हो, आणि इकडे राईटला बघा हे डोंगराच्या वरती घरं दिसतात आपल्याला, ही समोरची पाचगणी आहे.
हां
आणि त्याच्या दुसऱ्या डोंगरावरती बघा टावर दिसतो आपल्याला.
हां बरोबर.
टावरच्या राईट साईडला तीन टप्पे दिसतात, एक दोन तीन. ते टेबल पॉईंट आहे पाचगणीचा असं.
टेबल पॉईंट.
आणि ते रिव्हरच्या एंडला बघा आपल्याला काही लाईन दिसते ना आडवी, ते धोम धरण आहे.
तो धोम डॅम, धोम डॅम, धोम डॅम, बरोबर.
हा धोम धरण आहे, हा धोम डॅम आहे, वाईमध्ये आहे तो.
आणि हा जो धरण दिसतो तो
आणि तिकडे ते ते धोंबलकवडी धरण आहे.
काय? धोंबलकवडी.
हो, धोंबलकवडी.
वो तीन सौ रुपये में ही लेगा वो.
हां थांबा, मोबाईल देऊ का?
हो, दे की मोबाईल
ह्याच्यान पण काढू शकता.
काढू शकतो.
तर मित्रांनो जर तुम्ही इकडे आलेत ना तर तुम्हाला हे फिक्स रेट असतात ना दादा?
हो, फिक्स रेट असतात, बारा महिने कधी या तुम्ही, एकच रेट चालतो.
तर हे बारा महिने कधी या, तीनशे रुपये तुम्हाला रेट आहे, रिजनेबल आहे. कारण हे घोडे जे आहेत ना, ह्यांची जी ब्रीड आहे ही एकदम जबरदस्त आहे आणि यांना मेंटेन करणं काय असतं हे यांनाच माहीत असेल.
दादा मुझे बोलना है।
हो, त्याला डेलीचा सहाशे रुपये खर्च आहे.
दादा
डेलीचा सहाशे रुपये ना?
हो, त्याला चणे, गाजर, गुड, बाजरी, कुट्टी, भुसा असा पाच सहा आयटम असतात खायला.
दादा दादा मुझे बोलना है। दादा दादा मुझे बोलना है।
अच्छा हां, बोला बोला.
और घोड़े बहुत क्यूट रहते, मुझे पसंद है घोड़े।
<laughs>
घोड़े घोड़े घर पे भी खेलती हूँ।
अपना हॉर्स का नाम बोलो, पुष्पाराज नाम है हॉर्स का.
पुष्पाराज नाम है।
आज आम्ही पुष्पराजची सवारी करतोय आणि खरंच इथे तुम्ही Mahabaleshwar ला आलेत ना, म्हणजे कम्पॅरेटिव्हली दुसरे टुरिस्ट स्पॉट Mahabaleshwar चे जर घोडे बघाल ना, मला नेहमीच आवडतात. इथे एकापेक्षा एक घोडे बघायला मिळतात आपल्याला. आणि ज्याच्यावर आता आम्ही राईड करतोय तो पण खूप सुंदर आहे. त्याच्या समोर कॅमेरा नेला की तेवढा घाबरतोय.
इधर इधर इसका ये भी लगा है फूल।
अरे वा, पुष्पराज आज फुल लावून फिरतोय.
हाँ, करो टच.
तर अर्णवीला ॲनिमल्स एवढे आवडतात ना, तिला घोड्याला कधीपासून टच करायचंय.
हाँ,
हां चलो आ जाओ.
अभी आएगा नीचे, आ गया आ गया आ गया, अभी करो टच.
अरे वा, <laughs> बघा किती सुंदर आहे तो.
बस.
चला आता पेमेंट करूया दादांना. तर मस्त आता हॉर्स राईड पण एन्जॉय केली, मस्त मजा आली. एक वेगळा एक्सपिरियन्स होता आणि त्या घोड्यावर बसून ही सगळी व्हॅली वगैरे बघणं एक मस्त जबरदस्त एक्सपिरियन्स होता. नक्की घ्या. आणि त्यांनी इकडे आपल्याला माहिती पण दिली सगळ्या पॉईंट्स वगैरेची. तर दोन राईड्स आहेत, एक तर ते रोडवर फिरून आणतात किंवा मग तुम्हाला पॉईंट्सवर घेऊन जातात. पॉईंट्सवर पण जाऊ शकता किंवा रोडचा एक राऊंड पण मारू शकता. तर चला आता निघूया इथून आपण.
इधर ही आ गया वो.
गाड़ी इधर है ना अपना.
उधर साइकिल ले ले मैंने।
तर चला मित्रांनो, आता आपण निघतो इथून आणि कदाचित आता कंटिन्यू करू आपण प्रवास मुंबईकडे आंबेळणी घाटातून. आपण पोलादपूरला पोचलो की हा व्लॉग संपूया. तर आता आपण तर आता आपण घाट उतरत आहोत Mahabaleshwar चा. आणि नशीब मगाशी पाऊस नव्हता, ऊन पडलेलं. इथे असं वातावरण बदली होत आहे ना, आता इथे घाट उतरताना पूर्ण धुकं आहे आणि पाऊस सुरू झालाय बघा आपल्याला. आपण चाललोय आता पोलादपूरच्या दिशेला. टाइम झालाय तीन वाजून नऊ मिनिटं.
तर मित्रांनो, फायनली आपण पोलादपूरला पोहोचलेलो आहोत. वेळ झालेली आहे साडेचार आणि आपण थांबलेलो आहोत हॉटेल काळकाईला. कशेडी घाटाचा सबवे जिथे संपतो टुवर्ड्स कशेडी घाट, तिकडे हॉटेल आहे. जेवण छान आहे. गेल्या वेळी पुलाव खाल्लेला चांगला होता. इथे आता जेवू आणि त्याच्यानंतर पुढची जर्नी कंटिन्यू ठेवू. तर आपण इकडे म्हणजे मी व्हेज थाळी मागवलेली आहे. काय काय आलं व्हेज थाळीमध्ये? चना मसाला, बटाटे भाजी, सोलकढी, रोट्या दोन, भात, पापड आणि आम्ही मागवलेलं आहे मटन मसाला आणि चिकन. तर मित्रांनो, आवडला ना व्हिडिओ? आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या प्रवासामध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.